संक्रांत आली आहे, तिळगुळ बनवण्यासाठी वेळ नाहीये, लाडू बनवण्यासाठी खूप मेहनत लागते आणि हे सर्व टाळायचं असेल तर तुमच्यासाठी एकदम झटपट होणारी अशी तीळपापडीची रेसिपी घेऊन आलेली आहे. नमस्कार, मी श्वेता पाटील, श्वेताज किचनमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज तुमच्यासाठी एकदम झटपट होणारी अशी संक्रांत स्पेशल तीळपापडीची रेसिपी घेऊन आलेली आहे. चला मग सुरुवात करूयात आजच्या रेसिपीला. तीळ पापडी बनवण्यासाठी इथे आपण बिना पॉलिशचा अर्धा कप तीळ घेतलेला आहे. तीळ चांगला दोन ते तीन मिनिटांसाठी खरपूस भाजून घ्यायचा, जेणेकरून तिळातला काही भाजताना वास असेल तर तो निघून जातो आणि तीळ सुद्धा छान असे कुरकुरीत आणि खुसखुशीत होतात. इथे आपला तीळ परफेक्टली असा भाजून झालेला आहे. दोन ते तीन मिनिटात तीळ एकदम मस्त असा खरपूस भाजून होतो. आता आपण हा तीळ बाजूला काढून घेणार आहोत. तीळ पापडी करताना खूप झटपट करावी लागते, त्यासाठी इथे मी पोलपाट आणि लाटण्याला थोडंसं तुपाने ग्रीस करून घेते आहे. ही प्रोसेस कधीही आधी करावी, जेणेकरून आपला पाक नंतर कडक होत नाही. पाक करण्याच्या आधीच आपण पोलपाट आणि लाटण्याला थोडंसं तुपाने ग्रीस करणार आहोत. अशा पद्धतीने व्यवस्थित तूप लावून घ्यायचं आणि त्यानंतर आपण साखरेचा पाक करणार आहोत. इथे आपलं व्यवस्थित असं ग्रीसिंग करून झालेलं आहे. आता आपण पाक करायला घेणार आहोत. इथे पाक करण्यासाठी आपण एक चमचा पॅनमध्ये पाणी घालून घेतलेलं आहे आणि पाणी घालून झालं की त्यामध्ये अर्धा कप साखर घालून घ्यायची आहे. इथे आपण अर्धा कप तीळ वापरले होते. अर्धा कप तिळाला अर्धा कप साखरेचं प्रमाण घेतलेलं आहे. मध्यम आचेवरती हा साखरेचा पाक तयार करून घ्यायचा. साखरेचा पाक तयार करताना कंटिन्युअस साखर मिक्स करायची, जेणेकरून साखर करपत नाही आणि पाकसुद्धा खूप पटकन तयार होतो. तुम्ही इथे पाहू शकता साखर चांगली वितळलेली आहे, पाकाचा रंग देखील बदलायला सुरुवात झालेली आहे. आता यामध्ये पाव चमचा वेलचीची पावडर घालून घ्यायची आणि यावरती आपण जे काही तीळ भाजून ठेवलेले ते तीळ घालायचे आणि झटपट याला मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून झालं की लगेचच गॅस बंद करायचा आणि हे सर्व सारण आपण जे तुपाने ग्रीस केलेलं पोलपाट आहे त्यावरती पटकन असं काढून घ्यायचं. हे सारण पातळ असतं त्यामुळे ते पटकन स्प्रेड होतं. ही प्रोसेस एकदम झटपट करायची, कारण की पाक लगेचच कडक व्हायला सुरुवात होते. आता यावरती अलगद अशी लाटणी फिरवून घ्यायची किंवा तुम्ही स्पॅच्युलाच्या मदतीने देखील हे सारण स्प्रेड करू शकता. तुम्हाला हवंय तेवढं पातळ हे सारण स्प्रेड करून घ्यायचं. तीळ पापडी थोडी पातळ असते, एकदम जाड नसते, त्यामुळे आपण ही एकदम पातळ नाही पण मध्यम आकाराची अशी स्प्रेड करून घेणार आहोत. तीळ पापडी पापडासारखीच तोडून सर्व केली जाते, पण जर तुम्हाला हिला व्यवस्थित आकारात कट करायचं असेल तर तुम्ही काचणीने अशा पद्धतीने लाईन्स काढून घ्या आणि तिला हव्या त्या शेपमध्ये सुद्धा तुम्ही कट करू शकता.
चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो सुद्धा करा. शिवाय बेल आयकॉनचं बटन क्लिक करा, जेणेकरून माझ्या अशाच नवनवीन रेसिपीज तुम्हाला पाहायला भेटतील. तुम्ही इथे पाहू शकता काचणीने काचण्या करेसपर्यंत एका बाजूची तीळपापडी सुटली देखील. अगदी झटपट ही तीळपापडी तयार होते. आता मी बाकीच्या तीळपापडीवरती वाटीच्या साहाय्याने तिला थोडंसं स्प्रेड करून घेते आहे. अशा पद्धतीने आपण वाटीने तीळपापडी थोडी घासून घेणार आहोत, जेणेकरून ती छान चमकायला लागते. दोन ते तीन मिनिटांसाठी तिला थंड करून घ्यायची आणि सुरीच्या साहाय्याने आपण तिला अशा पद्धतीने काढून घेणार आहोत, मोकळी करून घेणार आहोत. अगदी झटपट ही तीळपापडी तयार होते. तुम्ही पाहू शकता एकदम मस्त कुरकुरीत अशी ही तीळपापडी तयार झालेली आहे. आणि तुम्ही इथे पाहू शकता एकदम मस्त कटाकट अशी ही तीळपापडी तुटते आहे आणि खायला पण एकदम खुसखुशीत अशी ही तीळपापडी तयार होते. अतिशय पातळ नाहीये आणि अतिशय जाड देखील केलेली नाहीये. वाटीने घासल्यामुळे तीळपापडीला एक मस्त शाईन आलेली आहे. खूप झटपट ही तीळपापडी तयार होते. कशी वाटली आजची रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.